त्यांनी
आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे महादेव दबडे यांचा भाजपात जाहीर प्रवेश. Miraj विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना मोठा धक्का बसला असून Miraj विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाची साथ सोडली, भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश हा पक्षप्रवेश माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत पार पडला. या पक्षप्रवेशावेळी टाकळी बोलवाड येथील माजी पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेव दादा दबडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे Miraj विधानसभा मतदारसंघात भाजपची ताकद अधिक बळकट झाली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले, भारतीय जनता पक्ष हा देशातील सर्वात मोठा पक्ष आहे. आम्ही केलेली विकास कामे आणि जनतेशी असलेला थेट संवाद पाहून इतर पक्षातील नेते व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात भाजप प्रवेश करत आहेत. पक्षात येणाऱ्या प्रत्येकाचे मनापासून स्वागत आहे. पुढे बोलताना त्यांनी स्पष्ट केले की पक्षातील नेते असो व कार्यकर्ते, प्रत्येकाच्या अडचणी सोडवण्याची जबाबदारी माझी आहे. ज्यांना काही समस्या किंवा अडचणी असतील त्यांनी थेट वैयक्तिक मला फोन करून संपर्क साधावा. यांच्या शंका व प्रश्नाचे निराकरण केले जाईल. या पक्षप्रवेशामुळे Miraj विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपसाठी हा प्रवेश महत्त्वपूर्ण मानला जात असे.
राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ह्या पक्षातून आज शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यामध्ये राष्ट्रवादीचे जे प्रमुख होते अजित गटाचे, Miraj विधानसभा प्रमुख होते ते आमचे महादेव दबडे, त्यांच्या नीलम महादेव दबडे त्यांच्या सौ मोहिनी प्रमोद वाघमारे, प्रमोद राजाराम वाघमारे, राजेंद्र गाडेकर, विमल वाघमारे ग्रामपंचायत सदस्य टाकळी, सद्दाम मुल्ला काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, एस आय सौदागर काँग्रेसचे आहेत, दिनेश माने, प्रतीक गाडेकर, अभिजित पाटील माजी स माजी उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य टाकळी, विठ्ठल झेंडे, सतीश दबडे शिवसेना उबाठा गट पदाधिकारी आहेत ते, माजी सरपंच संगाप्पा अण्णा लोखंडे टाकळी यांनी आज आज इथं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. दुसरं, बोलवाडचे काही सदस्यांनी इथं आपल्याकडं प्रवेश केला आहे. प्रवीण काळे ग्रामपंचायत सदस्य, शैनाज हवलदार ग्रामपंचायत सदस्य, नितीन कांबळे माजी सदस्य, रफिक शेख माजी सदस्य, सुजाता कांबळे बचत गट सचिव, सचिन खोत अल्लाहबद्द हवालदार, नितीन साठे, उदय कांबळे, दीपक कांबळे, प्रदीप कांबळे, अमोल कांबळे ह्या सर्व नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यांचे हे ठराविक नाव आहेत, पण यांच्या मागे शेकडो कार्यकर्त्यांनी आज प्रवेश केला असं मी जाहीर करतो. त्यांचाही प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि जे सदस्य आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना मी आश्वासित करू इच्छितो की तुम्ही बिनधास्त राहा. पक्ष तुम्हाला मान, सन्मान, इज्जत आणि जे काही विकासाला तुम्हाला लागेल त्यासाठी हा पक्ष आणि हा विधानसभेचा आमदार सुरेशभाऊ खाडे हा कटिबद्ध राहील, एवढंच मी त्यांना आश्वासित करतो. आणि आलेल्या सर्व सदस्यांना मी शुभेच्छा देतो. आज मी त्यांना हेच केलं की आज जिल्हा परिषद निवडणूक लागलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी जे उमेदवार आपल्याला पक्ष देईल, कमळ देईल, त्या कमळाला आपण मोठ्या संख्येनं साती साती गट आणि चौदा पंचायत समित्या यामध्ये आपल्याला सगळ्यांना मतदान करून विजयी करायचं आहे. आपण ते विजयी कराल असा विश्वास मला वाटतो. त्या दृष्टिकोनातून ह्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपलेला आहे आणि निश्चितच पुढं जिल्हा परिषद माध्यमातून आम्ही सर्व नियोजनबद्ध कारभार करून ह्या सातही गट आम्ही जिंकू असा मला विश्वास वाटतो.
दोन दिवसामध्ये दोन मोठे पक्ष प्रवेश झालेले आहेत. दोन दिवसामध्ये दोन मोठे पक्ष प्रवेश झालेले आहेत. भाजपची ताकद होती आणखीन वाढलेली आहे.
पक्षाची ताकद आहेच. आज जर महाराष्ट्रामध्ये निकाल बघितले महानगरपालिकेचे तर ही पक्षाची ताकद आहे. त्यामुळं माझा पक्ष मोठा होता, त्याचा पक्ष मोठा होता, पण आज भाजप सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष झाला. आज महा आज सांगली Miraj महानगरपालिकेमध्ये सगळे पक्षांची जर टोटल मारली तर तेवढीच पक्षांची टोटल आमच्या भाजपची होते. त्यामुळे भाजप पक्ष मोठाच आहे. त्या दृष्टिकोनातून आज सव्वीस महानगरपालिकेमध्ये भाजपचे महापौर होत आहेत, तीन फक्त वेगळ्या पक्षाचे होत आहेत. हा मोठा अभिमान आहे. आणि त्याबद्दल देवेंद्र भाऊंनी जे कष्ट केले, जो प्लॅन केला, डिझाईन केला, त्याबद्दल देवेंद्र भाऊ आपले मुख्यमंत्री त्यांना धन्यवाद आणि त्यांचे मी आभार मानतो.